खरं सांगू, मला ट्रेकिंग म्हणजे फक्त डोंगर चढणं नाही वाटत, तर स्वतःकडे जाण्याचा एक रस्ता दिसतो. जसं आपण डोंगर चढतो तसंच आपण स्वतःतील स्ट्रेंथ, पेशन्स आणि अडथळ्यातून जाताना तयार होणारा साहस अनुभवतो. आणि या सगळ्यात सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे मैत्री. एकत्र दम लागतो, एकत्र भिजतो, एकत्र वाट हरवतो आणि तरीही हसतो. तेव्हा खरंच एक वेगळंच बॉन्डिंग तयार होत असतं आपल्यात. म्हणूनच आम्ही, मी आणि माझे फ्रेंड्स दरवेळेस काहीतरी नवीन आणि हटके करायचं शोधतो. आणि यावेळेस आम्ही ठरवलं की लोहगडला जायचं. तिथं इतिहासही आहे, निसर्गही आहे आणि त्याहूनही मोठं एक अनुभव आहे. चला तर मग. तर सकाळी लवकर पुण्याहून आम्ही लोकल ट्रेन पकडली आणि साधारण दीड तासात आम्ही पोचलो मालवली स्टेशनवरती. तर मालवलीहून गडाच्या बेसपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला दोन पर्याय असतात. एक तर टॅक्सीने तुम्ही जाऊ शकताय किंवा चालत. आणि आम्हाला ट्रेकिंगच करायचं होतं, अनुभवच घ्यायचा होता, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की पाच ते सहा किलोमीटर चालतच जायचं. काय म्हणला? ऐंशी आणि तिकडे दीडशे. ओके. हां, तर
गाडी आहे.
नको. काकांनी मला सांगितलं सुरुवातीलाच तुम्हाला ऐंशी रुपये घेतले जातात आणि जसं जसं पुढे जाईल तसं तसं रेट वाढवले जातात आणि बार्गेनिंग करून देखील आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. पण आम्हाला ट्रेक करायचं होतं, सो आम्ही चालण्याचा मार्ग निवडला. अदरवाईज तुम्ही एका दिवसात तुम्हाला विसापूर आणि लोहगड दोन्ही ट्रेक करायचे असतील तर हा उत्तम मार्ग असू शकतो, टॅक्सी बुक करणे वगैरे. Thank you. ही आमची रिफ्रेशमेंट ट्रेकिंगच्या आधीची. लोहगड आणि विसापूरच्या रोडवरती जाताना तुम्हाला असे छोटे छोटे वॉटरफॉल्स भेटतात आणि खरंच खूप भारी व्ह्यू देणारे आहेत. त्याच्यामुळे एखाद्या स्पॉटवरती येऊन तुम्ही थांबून एन्जॉयमेंट करू शकताय. जस्ट लाईक अनबिलिव्हेबल. मस्त आहे. इथला पण हा वॉटरफॉल भारी आहे. तर तो भाजे धबधबा होता, म्हणजे तिथे येऊन आपण रिलॅक्सेशन, फोटोज वगैरे काढू शकतो आणि खरंच खूप भारी धबधबा आहे. पण आता आम्ही चाललोय ते वरती लेणी आहेत लेण्यांकडं. मी आता तुम्हाला वे दाखवला तिकडं ह्या साईडला, बॅकच्या साईडला लेणी आहेत. मग आपण आधी ते करायचं, त्याच्यानंतर लोहगड. ओके, मी आता इंट्रोड्यूस करते. ही ज्योती आहे, ही शीतल, ही श्रद्धा दीदी. हॅलो.
अच्छा है.
हे प्रोफेसर आहेत उमेश सर आणि हा
उमेद.
Umesh.
Umed Umed.
Indian ticket twenty five rupees आहे, foreigner ticket three hundred rupees आहे. सो तिकीट्स काढा काहीच, बिना तिकीट काढता वर जाऊ नका, because ते संरक्षणासाठी पैसे घेतात. सो ती तिकीट काढते आमचं. गाईज काही लेणी आहेत सी.
एकदम भारी. तर फ्रेंड्स, भाजे लेणी या प्राचीन बुद्ध लेणीचा इतिहास सुमारे दुसऱ्या शतकाच्या इसवी सन पूर्वाचा आहे बरं का. डोंगर रांगात कोरली गेलेली ही लेणी म्हणजे बुद्ध भिक्षूंनी ध्यानधारणा करण्यासाठी बनवलेली एक गुफा संस्था होती. तर इथे तुम्हाला वेगवेगळे चैत्यगृह म्हणजेच आपण त्याला प्रार्थना हॉल बोलतो, तसेच विहार म्हणजे भिक्षूंच्या वास्तवाची जागा, पाण्याची टाकी आणि अनेक कोरीव मूर्ती पाहायला भेटतात. तर डोंगरावरून दिसणारे निसर्ग सौंदर्य आणि प्राचीन स्थापत्य यामुळे भाजे लेणी ही एक ऐतिहासिक आणि पर्यटकांसाठी आवर्जून पाहण्याचे ठिकाण आहे. श्रद्धा, इथंच पाऊस उघडला. ॲक्च्युली हे मधले मधले वेज आहेत, म्हणजे पूर्ण स्लोपवरती रस्त्यावरनं चालण्यापेक्षा आम्ही हे मधून मधून वाटा काढत चालतोय वरती. फार गुड इन्फ्लुअन्स आहे. म्हणजे नॉर्मली लोक चालतच जात होते, बट आम्ही सुरू केल्यामुळे त्यांनी पण तिथून यायला लागलेत आणि काही आमच्या पाठीमागं पण यायला. Feeling proud really. आम्ही रस्त्याच्या मधून मधून वाटा काढत आता चाललोय लोहगडाकडं. तर आता हे दिसतंय ते विसापूरचं पार्किंग आहे आणि हा पाठीमागचा विसापूर फोर्ट आहे. पुढे गेलं की दोन तीन किलोमीटरवर लोहगड, ते आपल्या बॅक साईडला दिसतंय. हे विसापूरला जाण्यासाठी आहे आणि हे पुढचं लोहगड. तर सुरुवातीला गडावर येताना जे पुरातन तत्व विभागानुसारच मान्यता भेटलेलं पंचवीस रुपये तिकीट आहे आणि हे आपल्याला पासेस देतात आणि मग ते काढून आपण गडावर यायचं. काय आहे म्हणली श्रद्धा दिदी इकडं?
हा पवना डॅम आहे.
हां,
त्याच्या डाव्या बाजूला बघाल तर तिकडे तिकोना किल्ला आहे आणि उजव्या बाजूला तुंगा आहे.
लोखंडासारखा मजबूत म्हणून या किल्ल्याचं नाव लोहगड असं ठेवण्यात आलं होतं. तर हा किल्ला मुख्यत्वे खजिना ठेवण्यासाठी वापरण्यात यायचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला जिंकून घेतला होता. त्याच्यानंतर काही काळ मुघलांचं राज्य होतं. परत सोळाशे अठ्ठे अठ्ठ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात मिळवून घेतला. त्याचप्रमाणे या किल्ल्यावर काही दरवाजे आहेत, जसं की लोहगडावर पोहोचल्यानंतर आपल्याला हा पहिला दरवाजा दिसतोय, त्याला गणेश दरवाजा म्हणतात. तर आपण वरती गडावर आल्यानंतर आपल्याला दुसरा दरवाजा भेटतो, तो म्हणजे नारायण दरवाजा.
हे वरती आल्यानंतर आपल्याला इथे लागतं पाण्याची टाकी. Excuse me guys, let me see.
आहे आपल्याकडं. You are excuse.
हे धान्याचं कोठार आहे आणि पावसाच्या पाण्यामुळे इथे सगळं पाणी भरलेलं, त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची टाकी वाटली, पण नाही, इथे धान्य आधी ठेवण्यात येत होतं. तर हा आहे तिसरा दरवाजा, हनुमान दरवाजा. तर आता लास्टचा दरवाजा, चौथा दरवाजा आपल्याला ह्या गडावर लागतो लागतो तो म्हणजे महादरवाजा.
ओ.
नाही ना, हे वरती आल्यानंतर आता मी रिफ्रेश, म्हणजे खूप भूक लागली आहे सगळ्यांना. जेवण जेवणासाठी यावी मेनू आहेत, तिळाच्या पोळ्या आहेत, मिक्स भाजी केली आहे, चपाती आहे.
तुझं नाव काय आहे? सांग की नाव. स्वाती. स्वाती माझ्या बॅचला होती आता. <laughs>
तसंच वरती आम्हाला इथं काही मंदिरं दिसलीत, तलावं दिसलीत, मकबरे दिसलीत आणि विंचूगडा म्हणून फेमस आहे ही गोष्ट या क किल्ल्यावरची. पण जसं की मान्सून सुरू झाला आहे आणि त्याच्यामुळे तिथं बंद करण्यात आलं होतं because of you know प्रिकॉशनसाठी. पण अदरवाईज गडावर जे काही आम्ही बघितलं किंवा जिथं काही गोष्टी जतन केल्या होत्या, सिक्युरिटी गार्ड्स होते, म्हणजे प्रॉपर मॅनेजमेंट होतं. हे खरंच खूप भारी आणि कौतुक करण्याची गोष्ट होती. तुम्हालाही या गडावरती आल्यानंतर खरंच खूप छान वाटेल आणि व्हिजिट करा असं तरी मी सांगेन आणि करण्यासारखं देखील आहे. तर हा असा होता आमचा लोहगडावरचा ट्रेक आणि काही नव्याने मला इथं फ्रेंड्स भेटले आणि त्यांच्यासोबत देखील हा ट्रेक माझा भयानक भारी झाला, अविस्मरणीय झाला असं मी म्हणू शकेन. आणि तसंच तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला सांगा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन गडांवरती. कारण का खरंच खूप भारी आहे, इथला निसर्ग भारी आहे, इकडचं एन्व्हायरमेंट भारी आहे व जे काही तलावस आहेत किंवा मंदिरं आहेत, मकबरा आहेत, त्या पण व्यवस्थित तिथल्या तिथं आहे. आणि यांना बघून एक छान असा आपल्याला छोटासा किरण भेटतो की त्या काळी किती छान म्हणजे निसर्ग असेल किंवा छान मॅनेजमेंट शिवाजी महाराजांचं असेल आणि खरंच खूप भारी वाटतंय. आणि लोहगड व्हिजिट करण्यासारखं डेफिनेटली आहे. मान्सूनमध्ये तर केलंच पाहिजे, केलं पाहिजे, केलंच पाहिजे.